श्रीभगवानुवाच प्रजहाति यदा कामान् सर्वान् पार्थ मनोगत आत्मनेवात्मना तुष्ट स्थितप्रज्ञस्तदोच्यते. या श्लोकात भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत आहेत की ज्या व्यक्तीने आपल्या मनातील कल्पना आणि इच्छा यांचा त्याग केला आणि स्वतःच्या आत्म्यात आत्मसमाधान अनुभवले, त्याला स्थितप्रज्ञा म्हणतात. प्रजाहती यदा कामान सर्वान पार्थ मनोगत येथे प्रजातीचा अर्थ त्याग करणे आहे. जेव्हा एखादी व्यक्ती मनातील सर्व इच्छा आणि भावनांचा त्याग करते तेव्हा त्याला प्रज्ञा प्राप्त होते. या इच्छा शारीरिक आणि मानसिक असतात आणि जीवनाप्रमाणेच वेगवेगळ्या प्रकारच्या असतात. आत्मन्येवात्मन तुष्ट या भागाचा अर्थ असा आहे की अशा व्यक्तीला स्वतःच्या आत्म्यात समाधान आणि आनंद मिळतो. तो व्यक्ती आपली आंतरिक शांती आणि आत्म्याचे सत्य ओळखतो आणि हे केल्यामुळे तो जगाच्या इच्छांच्या पलीकडे जातो आणि आंतरिक शांती आणि आत्मसमाधान अनुभवतो. स्थितप्रज्ञस्तदोच्यते. स्थितप्रज्ञ अशी व्यक्ती ज्याची बुद्धी स्थिर असते. अशा व्यक्तींचे विचार आणि समज स्थिर असतात आणि जो सतत ज्ञान आत्मसात करत असतो, ज्यामुळे तो सर्व बाह्य आकर्षण आणि इच्छांच्या पलीकडे जातो. हा श्लोक आपल्याला शिकवतो की जो मनुष्य सर्व इच्छा आणि बाह्य आकर्षणांचा त्याग करून आपल्या अंतःकरणात समाधान मिळवतो, तो खऱ्या अर्थाने स्थिर बुद्धीचा स्थितप्रज्ञा मालक असतो.